सांगायचं आहे की आपल्या चॅनलनं ह्या कंपनीची कुठलीही स्पॉन्सरशिप घेतलेली नाही आहे. फक्त लोकांचं आपल्या ज्या लोक म्हणजे फॅमिलीच्या थोडक्यात लोकांच्या म्हणण्यापेक्षा फॅमिलीच्या ज्या रिक्वेस्ट येतात, कमेंट्स येतात, त्याच्यासाठी आपण ह्यांच्याकडं येऊन हे सगळं आपण करायला लागलो. आपल्या चॅनलला कुठलीही यांची स्पॉन्सरशिप नाही आहे. तिकडं तिकडं. नमस्कार मंडळी, आज आपण आलोय Nagraj cattle feeds manufacturing company, जे आपण आपल्या तिरुला पुन्हा राधेला आणि शेलबीसाठी जे खाद्य घेतोय ते खाद्य कसं तयार करतात ते बघण्यासाठी खास आपण इकडे आलोय. आपल्या बरेच जणांच्या म्हणजे कमेंट्स अशा होत्या की तुम्ही दादा खाद्य कुठलं करताय किंवा खाद्याचं नाव काय किंवा खाद्य तुम्ही कुठल्या पद्धतीने तयार करून घेतलेलं असतंय ते तुम्ही आम्हाला एकदा दाखवा. तर आपण त्यासाठी वेळात वेळ काढून सारखी कमेंट्स आल्यामुळे आलो इकडे, तुमच्यासाठी खास आलोय. तर आपण या कंपनीचे मालक जे आहेत माने साहेब म्हणून, त्यांना राजेंद्र माने म्हणून आहेत, त्यांना आपण आमंत्रित करूया की तुम्ही माहिती आम्हाला द्या. आला सर्वप्रथम आपण त्यांच्याकडून अशी माहिती घेऊया की यात काय काय तुम्ही मिक्स करताय.
नमस्कार, माझे नाव Rajendra Bhimrao Mane. Nagraj cattle feed manufacturing कंपनीचा मी प्रोप्रायटर असून 2021पासून आपलं मॅन्युफॅक्चरिंग चालू आहे. तरी आता बैलगाडा शर्यत असेल, कालवड तयार करणे असेल किंवा रेडी तयार करणे असेल, दुधाळ जनावर असेल किंवा गाभण, सर्वांना आपलं खाद्य चालतं. कारण हे 100% ऑर्गॅनिक असून या खाद्यामध्ये सर्व प्रकारचे कडधान्य वापरलेले आहेत. एक्स्ट्रामध्ये सांगायचं झालं तर molasses, mineral mixture, toxin binder, त्यानंतरनं कॅल्शियम पावडर असते आणि बडीशेप पावडर असते. बऱ्यापैकी सर्व प्रकारचे कंटेंट जे ऑर्गॅनिक आहेत ते आपण वापरलेले आहेत. त्यामुळे ह्या खाद्याचा कोणताही साईड इफेक्ट होत नाही. लहानांपासून 2 महिन्यापासून ते 2 वर्ष, 3 वर्ष, 4 वर्ष सर्व प्रकारच्या जनावरांना हे खाद्य चालतंय. हे खाद्य हे 12 तास भिजवून द्यायचं आहे. सकाळी भिजवलेलं संध्याकाळी आणि संध्याकाळी भिजवलेलं सकाळी, ह्या पद्धतीने द्यायचं आहे. आणि ह्या खाद्याचा बऱ्यापैकी एक पोतं वापरले की एका महिन्याच्या आत कालवड असू दे, रेडी असू दे किंवा खोंड असू दे, सर्वांना 100% रिझल्ट येतो.
सर, तो खाद्य तुम्ही म्हणजे भिजवून देखील म्हणताय आणि म्हणजे असं पाण्यात उकडून शिजवून देखील म्हणताय, ते कसं?
12 तास भिजवून दिल्यास 25 दिवसात रिझल्ट येतो. आणि जर समजा आपण खाद्य शिजवून दिलं, शिजवून देण्यासाठी प्रोसेस कशी असते, 1 किलो खाद्याला 2 लिटर पाणी त्यामध्ये शिजवायला घ्यावं लागतं. पहिल्यांदा पाणी उकळायचं, उकळी आल्यानंतर त्यामध्ये ते खाद्य टाकायचं. 2 लिटर पाण्यामध्ये 1 किलो खाद्य, आणि ते 10 मिनटं शिजवायचं आहे आपल्याला. 10 मिनटं शिजल्यानंतर 1 तास लागतो त्याला गार होण्यासाठी. गार झाल्यानंतर लगेच द्यायचं आहे ते. त्याचा रिझल्ट सरासरी 15 दिवसापासून जनावराला यायला चालू होतो. बऱ्यापैकी शिजवून जर खाद्य दिलं तर त्याचा रिझल्ट हा जास्त आहे. म्हणजे सामान्य भिजवून देण्यापेक्षा दुपटीनं जनावराची वाढ होते आणि चांगल्या पद्धतीने रिझल्ट येतो.
सर, आता आम्हाला असं दाखवा की तुम्ही काय काय याच्यात मिक्स करताय आणि तुमच्या म्हणजे ह्या मशीनमध्ये काय काय करून तुम्हाला म्हणजे प्रोसिजर होऊन बाहेर पडते असं.
त्याच्यामध्ये बेसिक तुम्हाला सांगायचं झालं तर सर्व प्रकारचे कडधान्य असतात आणि एक्स्ट्रामध्ये सांगायचं झालं तर या दाखवतो तुम्हाला. त्याच्यामध्ये हे प्रीमिक्स असते, मोलॅसेस, बडीशेप powder, DCP powder, LSP powder, calcium, DORB असे बरेचसे कंटेन आहेत ह्याच्यामध्ये. त्यामुळे काय होते, जनावर आवडीनं खातं खाद्य, जनावराला भूक लागते, पाणीसुद्धा भरपूर पितं. आणि बाकीचं मग कडधान्यामध्ये सांगायचं झालं तर हरभरा, उडीद, मूगडाळ, वाटाणा, मटकी अशा प्रकारचे कंटेन येतात. धान्यामध्ये सांगायचं झालं तर मका असतो, गहू असतो, बाजरी असते, त्यानंतरनं नाचणी असते, अशा प्रकारचे धान्य वर्गामध्ये येते.
आता ते कुठल्या मशीनमध्ये प्रोसिजर करताय?
बघा, या दाखवतो. रॉ मटेरियल आहे.
ते सगळं मंडळी म्हणजे रॉ मटेरियल आणून त्यांनी ठेवलेलं आहे त्यांच्या गोडाऊनमध्ये.
ही आपली मशीन आहे.
हे असं मशीन बघू शकताय तुम्ही की
इथनं स्टार्टिंगला हा एलिव्हेटर आहे, इथं धान्य सोडलं जाते.
ते आपल्याला सांगतील बघा.
इथं धान्य सोडल्यानंतर हे धान्य त्या ग्राइंडरमध्ये जाते, ते बारीक होऊन खाली त्या कन्व्हेअरमध्ये, मधून पुन्हा डायरेक्ट मिक्सरमध्ये जाते. मिक्सरमध्ये आपलं ते बॅचिंग असते, त्या पद्धतीने ते मिक्सिंग होते आणि मिक्सिंग झाल्यानंतर पुन्हा डायरेक्ट मग पॅकेजिंगला जाते. आता ही मशीन आहे, ही तासाला 1 टनाचा ॲव्हरेज आहे, म्हणजे 20 पोती तयार करते. आणि आता ही नवीन मशीन आलेली आहे, ही तासाला 60 पोती तयार करते, म्हणजेच 3 टनाच्या ॲव्हरेजची ही मशीन आहे, मोठी आहे. आता मार्केटला महाराष्ट्रामध्ये बऱ्यापैकी मागणी वाढल्यामुळे आपण ही मोठी मशीन घेतलेली आहे. आणि आतापर्यंत 2021 पासून आपण मॅन्युफॅक्चरिंग करतोय, बऱ्यापैकी 100% रिझल्ट आहे. असा रिझल्ट न आलेला एकही म्हणजे प्रकार घडलेला नाही.
आपण चाललोय हे छोटं मशीन बघत बघत चला. असे छोटे छोटे मशीन आहेत हे आणि असे हे स्टॉक आहेत बघा, असं भरलेलं असते सगळं हे. तिथं ते वजन केलं जात आहे आणि पुन्हा मग सगळं पॅकिंग होते. हा सगळा स्टॉक असा त्यांचा आहे. पूर्ण म्हणजे असं भरलेला स्टॉक आहे. कच्चा माल देखील आणि पक्का माल देखील असा त्यांनी थोडा गोडाऊनचा प्रॉब्लेम असल्यामुळे त्यांनी काय केले की कच्चा माल आणि पक्का माल असा दोन्ही एका ठिकाणी ठेवला आहे. भविष्यात त्यांचं प्रोडक्ट वाढवायचं चालू आहे आणि मोठं करायचं चालू आहे काम. आणि छोटे छोटे पॅकेट्स देखील केलेत की म्हणजे 10 किलो 5 किलो जर लोकांना पाहिजे असेल तर ते देखील ते म्हणजे देतात. सर्वसाधारण हीची लाईन जे बघितली तर हे सगळे दुधांच्या जनावरांसाठी त्यांनी लिहिले बघा, प्रीमियर 180 OD हे असं. ही गुळ पावडर तयार केली आहे त्यांच्याकडून. गुळाचे पावडरचे हे पॅकेट आहे, तुम्ही ते देखील वापरू शकताय. आणि खास शेळी आणि कोंबड्यासाठी मिक्स तयार करून घेतलेला आहे बघा त्यांनी. शेळ्यांसाठी आणि कोंबड्यांसाठी खास वेगळं पॅकिंग त्यांनी तयार करून ठेवलंय.
हे बैलांचं.
हे पॅकेट जर बघितलं तर हे पॅकेट खास त्यांनी जे म्हणजे राऊंडाची बैलं असतात जे शर्यतीसाठी धावतात त्यांच्यासाठी खास करून हे वेगळं पॅकेट करून ठेवलंय. असे छोटे छोटे पॅकेट त्यांनी करून ठेवले. ठीक आहे सर, तर आता सरांनी आपल्याला बऱ्यापैकी माहिती दिलेली आहे. आता आपण पुन्हा त्यांना थोडंसं विचारायचं आहे की बाबा तुमचं कुरिअरची व्यवस्था कशी आहे किंवा तुम्ही कुठंपर्यंत देऊ शकताय, आणखी खाद्याची कशी कशी प्रोसिजर तुमची असते ते आता पुढच्या ब्लॉगला घेऊया.